नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील कांडेकर Bramhand Creation चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत वारकरी फेटा घरच्या घरी मुलांना कसा बांधायचा. आता आपण धोतराचं कापडही घेऊ शकता, कॉटन कापडही घेऊ शकता. आता हे मी चार मीटरचं कापड घेतलंय आणि आता हे घरच्या घरी वारकरी फेटा कसा बांधायचा हे तुम्हाला मी सांगणार आहे. हे बघा तुम्ही, आता हा एवढा सोगा घ्यायचा आहे, थोडासाच एकदम नॉर्मल एवढा सोगा घ्यायचा आहे आणि बरोबर सेंटर घ्यायचा इथून, ह्या इथं ठेवायचं आहे. हे इथून असा गोल पिळा घ्यायचा इथे, बरोबर कानावरती आला पाहिजे तो. हा कानावरती आल्यानंतर हा इथून घ्यायचा इथे, या इथून हा गोल राऊंड आला पाहिजे इथे. हे बघा, हे लेअर हा आणि सेकंड हा इथे, हे इथून परत एकदा, आता हा तिसरा पीळ झाला. ठीक आहे, हे बघा या इथे घरच्या घरी वारकरी फेटा कसा बांधायचा, एकदम साधी आणि सोपी पद्धत. हे बघा, जेवढ्या पीळ जास्त असेल तेवढा हा फेटा छान वाटतो. हे बघा, आता इथपर्यंत आलेला आहे. आता एक दोन तीन चार पाच पीळ झालेले आहेत. आणि हे बघा, हा आपण शेवटचा लेअर आपण काढतोय. हे बघा, इथून याला काही इथं फिनिशिंग आलीच पाहिजे असं काही नाहीये. आणि हा इथं आपण खोचून देतो आता इकडे बघा. आणि जो उरलेला भाग हा डोक्याच्या मधोमध बरोबर इथे लावून द्यायचा आहे. हा ओके, झालं. इथे एक मिनिट उभे राहा, तिकडे बघ. आणि हा जो मागचा भाग आहे हा मित्रांनो इथे खोचून द्यायचा आहे. इकडे बघ, बस खाली, व्हेरी गुड, वरती बघ. हे बघा, हा झाला घरच्या घरी वारकरी फेटा. आता आपण काय करू, एक छानसा मस्त गंध काढूयात तिला. अजून एक इथे एक टिपका देऊया, किती गोड दिसते बघ. आता आपण हा मस्त छानसा असा गंध लावला आहे इथे, हा वारकरी गंध. इथं कानाला पण एक टिपका द्यायचा आहे, इथं गळ्याला पण एक टिपका द्यायचा आहे आणि इथे हसतंय पिल्लू. ओके, किती गोड दिसतंय बघा. आणि आता आपण काय करत, काळा टिपका, बुक्का म्हणतात त्याला, पण आपल्याकडे आता बुक्का नाहीये तर आपण काय करू, गंध लावूयात. ठीक आहे ना.
चालेल ना? ओके. हा, आता एक नॉर्मल असा मध्ये टिपकं द्यायचं आहे. इकडे एक द्यायचं आहे, इकडे एक द्यायचं आहे, इकडे द्यायचं आहे आणि इथे एक आहे. रामकृष्ण हरी माऊली. या बात आहे. हे बघा, आता ही झाली आहे वारकरी पगडी फेटा. आपण घरच्या घरी बांधायला शिकलेलो आहोत. घरचं धोतर असेल बाबांचं आजोबांचं, ते धोतर घ्या, तुम्ही घरी प्रॅक्टिस करा. वाट कसली बघताय, लगेच धोतर घ्या, नाही तर एकदा पंचा घ्या, नाही तर चार मीटरचं कापड घ्या व्हाईटचं, आणि लगेच आपल्या मुलाला बांधून बघा आणि उद्या वारीमध्ये पाठवून द्या शाळेमध्ये. माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर मित्रांनो लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. रामकृष्ण हरी माऊली. धन्यवाद.